नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून पुढे पाठवा. श्रीगोंदा घरगुती गॅसची टंचाई, घरपोच गॅस देण्यास टाळाटाळ, नागरिकांना करावी लागते जीव धोक्यात घालून तारेवरची कसरत, कारण घरपोच सिलेंडर मिळत नसल्याने स्वतः गोडाऊनला जाऊन सिलेंडर आणावा लागतो. पुरवठा विभाग श्रीगोंदा यांचेकडे ग्राहकांनी तक्रार केली, त्यांनी अद्याप कोणतीही कारवाई केली नाही असे दिसते.